Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, कुशल प्रशासक आणि विद्यमान गृहमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक हरिदास कृष्णा चरवड यांच्या माध्यमातून वडगाव बुद्रुक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संततधार पाऊस असतानाही देखील ह्या शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. रेड प्लस ब्लड बँकेच्या सहकार्याने आयोजित या शिबिरात पंच्याहत्तर रक्तपिशव्या संकलित झाल्या. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनिल अण्णा चरवड, संदीप तात्या चरवड, जनार्दन खाडे, ॲडव्होकेट दिलीप गायकवाड, भाजपा युवा मोर्चाचे सारंग नवले, रासव संघाचे जितेंद्र चंपानेरकर, विद्याचरण मनेरे, डॉक्टर विवेक काळे, सुहास पवार, रामदास शेळके, किरण जाधव, केदारनाथ जाधव, चंद्रकांत पवळे, सुनील चरवड, विनोद डागा, मच्छिंद्र गायकवाड, प्रकाश चरवड, पंकज फुले आदी मान्यवरांसह रेड प्लस ब्लड बँकेचे डायरेक्टर पोपट शिंदे, रुपेश पाकुलकर आणि वैद्यकीय अधिकारी तसेच परिचारिका उपस्थित होत्या. आरंभ पर्व न्यूज प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, वडगाव बुद्रुक.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जो सप्ताह आपण आयोजित केला होता, त्या सप्ताहाच्या निमित्ताने गेल्या चार पाच दिवसापासून जे कार्यक्रम होत आहेत त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत खडकवासला विधानसभा मतदारसंघामधील सर्व पन्नास शाळा ज्या आहेत त्या पन्नास शाळांमधील दहावी आणि बारावीच्या जवळजवळ दहा हजार विद्यार्थ्यांना पॅडचं वाटप, परीक्षा पॅडचं वाटप करण्यात आलं. तदनंतर आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला वाटतं सेवाकार्य करून वाढदिवस साजरा करण्याचं आवाहन हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नेहमी होत असतं. त्या माध्यमामधून लोकांची सेवा करून त्यांचे आशीर्वाद मिळवणं हे खऱ्या अर्थाने ईश्वरी कार्य हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असतं. मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, आनंदी जीवन त्यांना लाभो आणि महाराष्ट्राची नव्हे तर पूर्ण भारताची सेवा त्यांच्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ते करत असलेले काम हे निश्चितपणे ईश्वरी कार्य आहे आणि त्यासाठी त्यांना शक्ती ईश्वराने द्यावी अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.